नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अशा अवस्था या महाराष्ट्राची तयार करून ठेवलेली आहे. 75 वर्षाच्या स्वातंत्र्यामध्ये राजकारणात अशी कोणी भाषा बोलली होती का? घटनेच्या विरोधात वक्तव्य चाललंय मित्र. आमचा गाव, आमची नगर, धर्म विसरून एकमेकामध्ये गुन्हा नांदत असताना हे बीजेपी वाले मुस्लिमांना टार्गेट करत चालले. ते कोकणात पिट्टू काय म्हणतंय, मस्जिदीमध्ये घुसून मारू का परत जातील का? वर्ण मारलं तर जमिनीतनं वर येणार नाही आणि ते म्हणतंय मस्जिदीमध्ये घुसून मारू. राजकारणामध्ये अशी भाषा कधी वापरली होती का तुम्ही? जुनी लोक होता. ते कर्नाटकचा हेगडे खासदार म्हणतोय बीजेपीचा आणि सत्तेत घटना बदलण्यासाठी चालू का हात लाव नाही, बुडक्यात हात काढला तर आंबेडकरांच्या अवलाद सांगत नाही. अरे दिवसाढवळ्या घटना दिल्लीला जावी, दिवसा ढवळ्या जावी, पंतप्रधान अजून त्याच्यावर तोंड उघडलेलं नाही, मूक संमती देतोय मित्रांनो. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री फसवणीस काय कुत्री पाय त्यांना लेखा. आमची माणसं आमच्या कशाला सोडतोय? तुझ्यात हिंमत असेल तर ये की अंगावर तू. हिंमत असेल तर तू अंगावर ये ना. शरद पवारांच्या बोलायला ह्याने काय कुत्री पाळले? अरे महाराष्ट्र नव्हे देशाचा नेता म्हणून शरद राजेंद्र पवार असताना एक फडणवीस त्या सदा खोतला अंगावर सोडतय. लेखा ये की तू आमच्या अंगावर. माझ्या बांधवांनो, ही भाषा लोकशाहीची नाही, ती हुकुमशाहीची भाषा आहे. हे राज्य, हा देश हुकुमशाहीकडे चाललाय. तुम्ही सावध असलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये बीजेपीने उमेदवार दिलेला नाही, पण बीजेपीचा उमेदवार इथं आहे, त्याचं नाव आहे राजू यड्रावकर. अपक्ष उमेदवार म्हणून उभा केलेला आहे. काय दिवा लावला राजू यड्रावकरनं त्या मतदारसंघामध्ये? गेल्या 8 दिवस मी फिरतोय. हा जो खांब दिसतोय निळ्या तुम्हाला, 1 लाखाचा खांब आहे. 1 लाख रुपये बजेट टाकले का खांबावर? आहे का तो 1 लाखाचा खांब? आहे का सांगा ना. इंजिनियर आहे तुम्ही. विकास पर्वाचे एक पुस्तक बाहेर पडलं, मी सकाळपासून ते वाचतोय. अण्णाभाऊ साठे विकास निधी 8 कोटी रुपयाला, 8 कोटी.
22-23 ला 2 कोटी 70 लाख, 23-24 ला 2 कोटी 25 लाख आणि 24-25 ला 3 कोटी निधी आणलाय. ते एकूण 8 कोटी निधी आहे. मी 19, 20, 21 गल्लीमध्ये मातंग समाजाच्या गेलो, फक्त कडेनं ब्लॉक बसवल्यात, रस्ताच नाही. मागासवर्गीय निधी, मातंग समाजाचा निधी 8 कोटी आला, खर्च कुठे टाकला? जावा त्या मार्केटच्या शेजारी बोर्ड लावलाय, अण्णाभाऊ साठे विकास निधी. ब्लॉक मार्केटमध्ये बसल्यात खाली. हे मी का रागानं बोलतोय मित्र? प्रचंड असा फंड या जयसिंगपूर साठी आलाय. 1903 कोटी रुपये फंड आलाय जयसिंगपूरला, 1903 कोटी. कुठे दिसतोय का विकास? कुठे दिसतोय का विकास? म्हणून माझ्या बांधवांनो, अशा पद्धतीचा फंड शेतकरी, कष्टकरी, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक कोणी सुखी नाही, सगळे घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आणि ही अवस्था जर मोडीत काढायची असेल तर महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. महाविकास आघाडीचाच उमेदवार तुम्हाला निवडून द्यावा लागेल. अरे 1.25 वर्ष दिल्लीच्या सीमेवर शेतकरी बसला आंदोलनाला, 1.25 वर्ष शेतकरी बसला, 750 शेतकरी मेले. मित्र, घटना काय सांगते, एखादं मोठं आंदोलन सुरू झालं, त्यांना म्हणाला हा भिकारडा आहे, भिकारडा. ही भाषा आहे का राजकारणामधली? शाहू महाराजाच्या जनाई घराण्याला भिकारड म्हणतोय ते. आम्हाला वाटत होतं मुस्लिम मस्जिदीमध्ये घुसून मारू, ही भाषा आल्या आल्या. आपण योग्य ठिकाणी मत न टाकल्यामुळे, बीजेपीला सत्तेत आणल्यामुळे आमचे सगळे संसार उद्ध्वस्त झाले. आता त्यांनी एकच घाय ठेवली आमच्या बहिणीच्यासाठी, लाडकी बहीण, लाडकी बहीण 1500 रुपये. माझ्या आई बहिणीनं, मोदीनं 15 लाख देतो म्हटला होता, म्हटला होता का नाही? 15 लाखाहून 1500 आलाय गडी. 15 लाख कुठं, 1500 कुठं? आणि आमचा मत 1500चा विकत देणार नाही. मत म्हणजे आमचा स्वाभिमान आहे, मत म्हणजे स्वतःचा संसार सुखी करण्याचं साधन आहे. असं मत आम्ही 1500 टाकणार नाही असं आमच्या या बहिणीने म्हटलं पाहिजे. गेल्या ह्या इलेक्शनमध्ये मी जयसिंगपूरमध्ये आलो होतो, मावस बहिणीकडे टकले साहेब. ते आमची मावस बहीण म्हटली, दादा लई दिवसातून आलाय, थांब मी मतदान करून येते. जाताना तिच्या पायामध्ये पंजान नव्हतं. मत टाकून आली ती पंजान वाजवतच आली. मी म्हणलं पंजान जाताना नव्हतं, आता पंजान कुठलं आलं? काय म्हणते, मताला 5000 मिळाले, पंजानच घेऊन आलो म्हटलं. पैशावर भांड्यावर, मटणावर, दारूवर मत देऊ नका माझ्या बांधवांनो. हा तुमचा स्वाभिमान विकू नका. आणि स्वाभिमानाचा हा लढा लढायचा असेल तर गणपतराव पाटील तुमच्या समोर शुद्ध चारित्र्याचा माणूस उभा आहे. 78 वर्षाचा तरुण तुमच्या समोर आहे, त्याला मत द्या. कधी पण जावा, दार उघड आहे, आहे का नाही? म्हणून माझ्या बाजूने मी हात जोडून विनंती करतो का मी पहिल्यांदा बोलायला का राहिलो, मला आरग बेडगला सभा टाकले, त्या दोन सभा मला घ्यायच्या आहेत. मी जाता जाता एवढं सांगतो, राजू यड्रावकरला मत म्हणजे बीजेपीला मत, राजू यड्रावकरला मत म्हणजे बीजेपीला मत. ज्या बीजेपीने आमचं वाटोळे केलंय, नुकसान केलंय, आज सांगू दे कोण विद्यार्थी आहेत, 14 पासून आम्हाला गव्हर्नमेंटची नोकरी मिळालेली नाही. शिकलेली पोरं फळाच्या फळा बेकाराच्या फिरू लागलेले आहेत. हमी भाव शेतकऱ्यांना नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करू लागलेला आहेत. दलितांचा बजेटमध्ये 25% तरतूद करायची आणि नियम असताना तो दलितांचा फंड आहे. पंढरीला जाणारे जे वारकरी आहेत त्यांचं एक महामंडळ तयार केलंय. त्या राजू शेट्टीना मत म्हणजे कमळाला मत आहे, लक्षात घ्या. कमळ म्हणजे तुम्हाला माहित आहे का? बीजेपीला मदत करण्यासारखं आहे. आणि म्हणून या नगरीची माणसं सुज्ञ आहेत, शिकलेली पोरं आहेत, शिकलेले तरुण आहेत, शेतकरी सदन आहे. अशा माणसाला यड्रावकरला तुम्ही मतदान करू नका. जर केलास तर पुन्हा आपल्या वाट्याला दुःख, आपले संसार उद्ध्वस्त होतील. ते वाचवायचे असतील तर गणपतराव पाटील यांचं चिन्ह आहे हात. किती नंबरला आहे? एक नंबरलाच आहे. आणि आज डिक्लेअर करतो, गणपत दादा एक नंबरलाच निवडून येणार आहे, येणार आहेत. ह्याच्यामध्ये आमच्या शंका नाही. त्याला बळ देण्यासाठी मी आज सांगतो, गणपतराव पाटलांचं मी कॅल्क्युलेशन केलंय, 50,000 लीडनं गणपतराव पाटील निवडून येणार आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.